नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबरी आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित करण्यासाठी आज राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन शासकीय निर्णय देण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करणे बाबत म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच ही अपडेट येणार आहे. आणि वितरित करण्याचे जे काही लाभार्थ्यांचे जिल्हे असतील तर हे तीन टप्प्याने वितरित करण्यात येणार आहे. खूप दिवसापासून लाभार्थ्यांना प्रतीक्षा होती नमो शेतकरी हप्त्याची आणि खूप दिवसापासून नमो शेतकरीचा हप्ता हा देण्यास उशीर होत होता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सातव्या हप्त्याचे जे काही एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ म्हणजे पात्र लाभार्थ्यांना पात्र करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच जे काही पात्र लाभार्थी आहेत तर त्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात लवकरच ही रक्कम जमा करण्यात येणार आहे आणि तीन तारखेपासून वितरण सुरू होणार आहे. शासन निर्णय घेतला गेलेला आहे. ही बातमी खरी आहे. आतापर्यंत बरेच महिन्यात मिळणार असलेले जे काही हप्ते होते तर ते बरेच हप्ते बऱ्याच वेळा रद्द करण्यात आले होते. पण सप्टेंबर महिन्यात कोणत्याही परिस्थितीत नमोचे हप्ते जे काही नमो शेतकरी लाभार्थी असतील त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. तसेच पहिल्या टप्प्यात किती शेतकरी असणार आहे, दुसऱ्या टप्प्यात किती शेतकरी असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात म्हणजे शेतकरी म्हणजे पहिल्या टप्प्यात येणार आहे किंवा दुसऱ्या टप्प्यात किती जिल्हे असणार आहे, तर ते टप्प्याने देखील म्हणजेच हे हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. आणि पहिल्या टप्प्यात किती जिल्हे, दुसऱ्या टप्प्यात किती जिल्हे, जसे समोर जी आर येईल किंवा अपडेट येईल तर ते मिळतच मी लवकरच व्हिडिओ पोस्ट करणार आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.